हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर आहे 21 तारखेला म्हणजेच येणाऱ्या 21 जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या सर्वांचे कोणते ना कोणते गुरु असतात आणि ज्यांचे गुरु नाही आहेत त्यांनी गुरु बनवा, कारण की आपले आईवडील हे आपले गुरुच आहेत, आपले स्वामी हे आपले गुरुच आहेत, आपले मोठे जे कोण व्यक्ती आहेत ज्यांना आपण मनाने, ध्यानाने, अंतकरणाने आपण गुरु मानतो, त्यांचा आशीर्वाद घेऊन आज तुम्ही स्वामी समर्थांच्या स्वामी सारामृत पारायणाला सुरुवात करा. खरंच खूप छान अनुभव येतील तुम्हाला. खूप दुःखट संकट आयुष्यामध्ये खूप दुःख संकट असतील ना, तर ते सुद्धा स्वामी समर्थ तुमचे तारून नेतील, ते त्यांच्याकडे ओढून घेतील, तुम्हाला त्या दुःखातून बाहेर काढतील, असे आपले स्वामी आहेत. आणि तुम्ही जर स्वामी भक्त असाल तर नक्कीच हा माझा चॅनल पाहत असाल म्हणजे तुम्ही स्वामी भक्त असालच, यात काही शंकाच नाही आहे. पण मी आज स्वतः माझ्या घरामध्ये मी स्वतः आज 1 तारखेपासून म्हणजेच आजपासून पुढच्या 21 जुलैपर्यंत मी आज 21 पारायण माझ्या घरामध्ये मी करणार आहे. तर कोणाला मध्ये अशा अडचणी वगैरे आल्या की कोणाचे मासिक पाळी आली कोणाचे, किंवा अचानक काही घरामध्ये अशा घटना घडल्या जेणेकरून पारायण आपल्याला त्या दिवशी करता येणार नाही, तर 21 तारखेपर्यंत आपल्याला 21 पारायण करायचे आहेत. याचा अर्थ असा आहे की तुम्ही एखाद्या तुम्हाला 4-5 दिवस अडचण आली तर तुम्ही ते पारायण शेवटच्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी किंवा तुम्हाला ती डेट माहीत असेल तर ते त्याच्या अगोदरच आपल्याला 21 तारखेच्या आत आपल्याला पूर्ण करायचे. त्यानिमित्त त्या दिवशी त्या दिवसापासूनच तुम्ही सकाळी एक संध्याकाळी एक, सकाळी एक संध्याकाळी एक अशा पद्धतीने करून घ्या. आणि कारण की 21 पारायण आपल्याला पूर्ण करायचे आहेत, त्याच्यामुळे असे जर 5 दिवस तुम्हाला अडचण आली किंवा एखाद्या वेळेस तुम्हाला बाय चान्स चुकून काही झालं असेल की तुम्हाला बाहेर जावं लागलं, अडीअडचणी आल्या, काही मेजर प्रॉब्लेम असेल तर तुमचं पारायण राहिले असेल, जेवढ्या दिवसाचे तुमचे पारायण राहिले आहे ते 21 तारखेपर्यंत सकाळ संध्याकाळ अशा पद्धतीने तुम्ही ते पूर्ण करून घ्या तरी चालतात. आपला संकल्प जो आहे तो 21 पारायणाचा आहे. तो कधी करता कसा करता याला पण महत्त्व आहे.
पण तुम्ही तुमच्या पद्धतीने करता आणि स्वामी आपल्याला, स्वामी प्रत्येक भक्ताकडनं ही थोडी का होईना चूक होत असते, स्वामी त्यांच्या पदरात पाडून घेतात. असं काही नाही आहे की आत्ता आपलं इथून पुढं राहिले, आता इथून पुढं आपलं अपूर्ण राहणार, असं काही नाही आहे. 21 तारखेपर्यंत तुम्ही ते करू शकता. आणि मी म्हणते किती अडीअडचणी आल्या तरी तुम्ही 21 पारायणं हे 21 जुलैपर्यंत तुम्ही आजपासून सुरुवात केली तर ते करूनच घेतात स्वामी आपल्याकडनं मनाने श्रद्धाने. किती जरी आपण नाही म्हणलं करायचं तरी ते आपल्याकडनं करून घेतातच. तर मी पण आज सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय सामग्री लागणार आहे? खडी साखर आणि नारळ. जसं मला संकल्पयुक्त पारायण करायचं असेल तर आपल्याला खडी साखर आणि नारळ हा मंदिरात घेऊन जायचा आहे. तिथं आपल्याला संकल्प करायचा आहे देवापुढे, आपली जी मनात इच्छा आहे ती पूर्ण करायची आहे आणि 21 पारायणं झाल्यानंतर त्याचं उद्यापन करायचं आहे. मनात इच्छा तुम्ही पहिल्यांदा स्वामी समर्थांना अभिषेक घाला. अभिषेक घातल्यानंतर संकल्प करून आणलेला जो नारळ आहे तो घरामध्ये ठेवा. संकल्प केल्यानंतर पारायणाच्या दिवशी तुम्ही सकाळ सकाळ उठून स्वच्छ व्हा. स्वच्छ झाल्यानंतर स्नान वगैरे करून तुम्ही आंघोळ झाल्यानंतर घर स्वच्छ करा. सगळं स्वच्छ झाल्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन केल्यानंतर त्याला तुम्ही सगळ्यात अगोदर तर उंबरठा आपल्याला धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे. गोमूत्र, कापूर, मीठ, पाणी तुम्ही याच्याने तुम्ही पहिल्यांदा आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करून घ्या. तो स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीच्या लेपनामध्ये तुम्ही हळदीचं लेपन आपलं गंगाजल किंवा साधं पाणी असेल, गोमूत्र असेल ते मिक्स करून तुम्हाला हळद मिक्स करून तुम्हाला हळदीचं लेपन करायचं. त्याच्यावर स्वस्तिक, आपली लक्ष्मी मातेचे छाप वगैरे ते काढायचे आहेत. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेचे पावलं काढायचे आहेत आपल्याला. एक छोटीशी रांगोळी काढा, दिवा लावा आणि मग घरात आपली देवपूजा करून घ्या. देवार आपलं स्वच्छ करा, सगळी देवपूजेची जागा वगैरे सगळं अख्खं घर स्वच्छ करा. स्वच्छ झाल्यानंतर मग आपलं सगळं व्यवस्थित आवरल्यानंतर देवपूजेला तुम्ही स्वामी समर्थांची मूर्ती घेऊन त्यांना अभिषेक घाला. पंचामृताने अभिषेक घाला. अभिषेक घातल्यानंतर तुम्ही मूर्ती देवघरात त्याला स्थान द्या. पूजा, फळं, फुलं, नारळ सगळं व्यवस्थित पूजन झाल्यानंतर तुम्ही पारायणाला सुरुवात करा. आणि जसं जसं तुमच्या घरात पारायण होत राहतील तसं तसं तुम्हाला खरंच तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू खूप काही बदल झालेले दिसतील. खूप अडचणी आल्या तरी तुम्ही पारायणमध्ये सोडू नका, हीच मी विनंती करते. आणि पारायणाला सुरुवात मी पण करत आहे, तुम्ही पण करा, हीच मी शुभेच्छा देते. आणि गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा मी तुम्हाला आत्ताच देते. तुमचं हे 21 पारायण जे करता तुम्ही ते तुम्हाला, तुम्ही जे 21 पारायण जे करत आहात त्यासाठी मी तुम्हाला आज शुभेच्छा देते. आणि तुमच्या माझ्या अंतःकरणाने, श्रद्धेने माझ्या मनाने स्वइच्छेने मी आज तुमच्या सर्वांसाठी पण प्रार्थना करते की ज्यांची कोणाशी काही दुःख वगैरे असतील ते सर्व स्वामी त्यांच्या पदरात घेतील आणि तुमची सर्व संकटे दुःख दूर करतील, हीच मी स्वामींकडे माझं पण मागणं आहे.
आणि आणि.
स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृताचं जे पुस्तक आहे, जे पुस्तक मिळतं ते पुस्तक आणून तुम्ही पारायणाला सुरुवात करा. 21 पारायणं झाल्यानंतर तुम्हाला जे एवढे छान अनुभव येतील, मी आज श्रद्धेने, मी आत्मकरणाने मी आज तुम्हाला सांगते की तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते. आणि हा व्हिडिओ मी आज इथंच थांबवते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. धन्यवाद.